आपल्या येण्याचं प्रयोजन आम्हाला आपल्या मुक्त कंठानं आपण.
स्वागतोत्सुक रुद्रासूर नव्हे, कुणी माझं स्वागत करावं, बसण्यासाठी आसन द्यावं, मान सन्मान करावा, याच्या पलीकडे ज्याचं स्थान तो रुद्रासूर. रुद्रासूर तुझ्या समोर उभा टाकलाय या देव दरबाराच्या ठिकाणी, तो फक्त न्यायासाठी.
न्याय, देवराज देवेंद्रापाशी, देवतांच्या राजापाशी न्याय मागावा या अपेक्षेने या देवसभेत जर का तू आला असेल, अरे देवतांचा राजाच मी, देवतांचा न्यायाधीशच मी, देवतांना न्याय देणारा देवराज देवेंद्र कोण असा न्याय तुला द्यावा या अपेक्षेनं तू इथपर्यंत माझ्याकडे आलाय?
होय, एकाच गोष्टीसाठी न्याय तुझ्याशी मी करणारच.
बोला.
न्याय मागण्यासाठी आलो, अर्थात तो न्याय परिपूर्ण कसा मिळेल याचा विचार करणार, पण सुरुवातीपासून शेवटपर्यंत न्यायाच्या ठिकाणी विराजमान हो, किंबहुना उभा ठाक, पण माझ्या नेत्रात नेत्र घालून प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मला हवंय. मी इथं आलो याच्या मुळाची कारण एकच आहे. विश्वरूप हे नाव तुझ्या कधी ध्यानात आहे, किंबहुना तुझ्या समोरून गेलंय की नाही?
वृत्रासूर, विश्वरूप या नावाची मला तशी बरीच ओळख आहे, पण वृत्रासूर या नावाची तशी मला ओळख नाही. आता वृत्रासूर हे नाव आणि विश्वरूप हे नाव या दोन नावातील नेमका जो भाव आहे, या दोन नावातील नेमकं जे अंतर आहे ते फक्त तुझ्या मुक्त कंठानं तू स्पष्ट करून सांग, म्हणजे विश्वरूप या नावाची माझी ओळख मी तुला पटवून देईन.
आल्या आलं जर गोष्ट पटवून दिली तर त्याला काही अर्थ राहत नाही.
हा
मी नेमका कशासाठी आलोय याची उत्कंठा तुलाही लागली पाहिजे, याची उत्कंठा यांनाही लागली पाहिजे.
हा उत्कंठा माझी आता शिगेला पोचवलेली आहे.
गैरसमज करून घेऊ नकोस. यांना म्हणजे तुझ्या या दरबाराच्या ठिकाणी बसलेली तुझी प्रजा, ही देव प्रजा, यांना उत्कंठा आहे, रुद्रासूर का आलाय?
हा हा
ज्या विश्वरूपाच्या बाबतीत अन्याय तू केलायस म्हणजे तो त्रिशिरा, या त्रिशिरानं असं तुझं काही वाईट केलं होतं, थोडस तुझं तोंड मारलं होतं, जेणेकरून त्याच्या नाशासाठी तू कारणीभूत ठरलास पूर्णपणे.
त्याच्याशी आपला संबंध काय?
ज्या त्रिशिराचा बाप त्वष्टा, तो माझाही निर्माता आहे, तो माझाही बाप आहे, आणि माझ्या बंधुवधाच्या सुडासाठी मी तुझ्यापर्यंत आलोय.
ठीक. वृत्रासूर, बंधुवधाचा सूड उगविण्यासाठी या देवसभेत देवराज देवेंद्रापर्यंत आपण उभे ठाकला. ठीक, आपलं म्हणणं मी ग्राह्यही मानेन, पण त्या पलीकडे जाऊन मी त्रिशिराचा शेवट जरूर केला. त्वष्टा ऋषींचा पुत्र विश्वरूप याला जन्मताच तीन शिरा असल्यामुळे त्याला त्रिशिरा म्हणून हे विश्व ओळखू लागलं. त्या त्रिशिराचा, त्या विश्वरूपाचा शेवट देवराज देवेंद्रानं जरूर केला, पण तो कशासाठी केला आणि का केला? या विश्वाच्या स्थैर्यासाठी केला. जो त्रिशिरा अधर्माच्या मार्गाने चालत होता आणि अधर्माचा मार्ग एका ब्रह्मतत्वानं अवलंबून आहे, म्हणून त्या त्रिशिराचा शेवट या देवराज देवेंद्राला करावा लागला. यात काय माझा चुकलं?
देवेंद्र, तुझं काय चुकलं हे संपूर्ण बोलल्यानंतर मी सांगेन. प्रत्येक प्रश्नागणिक माझं काय चुकलं, माझं काय चुकलं हे शब्द वापरू नकोस. ज्या त्रिशिराचा तू शेवट केलास त्यानं असा काय अधर्म केला होता म्हणून त्याचा शेवट तू केलास
मुळातच मी चुकलो नाही आणि म्हणूनच माझं काय चुकलं हे शब्द प्रयोग मी वापरले.
का?
आता त्यानं माझा काय गुन्हा केला हे जर बोट ठेवून तू विचारत असशील तर तेही तुला स्पष्ट करून सांगेल.
न्यायासाठी आलो, अर्थात बोट ठेवणार.
मी न्यायानच बोलणार, मी न्यायानच बोलणार. तुझं जर न्यायावरच ठाम बोट असेल तर देवराज देवेंद्र सुद्धा न्यायानच चालणार.
मग बोल.
मी कमकुवत दिलाचा नाही. ऐक, तुझ्या प्रश्नाचं उत्तर देतोय. वृत्रासूर, त्रिशिरानं माझा जरूर अपराध केला. त्रिशिरा माझ्या न्याय कक्षेत अपराधीच ठरला आणि म्हणून त्याचा शेवट मी केला. त्याचा शेवट मी हौसा मौजेसाठी केलेला नाही ना त्याचा माझं कोणतं पूर्वजन्मीचं वैमनस्य होतं. मी त्याचा शेवट केला तो एकाच गोष्टीसाठी. हा त्रिशिरा तीन शिरांनी युक्त होता याची कल्पना तुला असेलच.
कारण नावातच आहे, कल्पनेची गरज नाही. नावच त्रिशिरा, तीन डोकी.
मुद्दा स्पष्ट करण्यासाठी बोललो.
म्हणूनच मी मुद्दाम स्पष्ट केला, तू मुद्दा स्पष्ट केला, मी मुद्दाम तो पुन्हा स्पष्ट केला.
तुला माहीत आहे की नाही हे मी बोललो नाही. बरीच प्रगती आणि तयारी करून आला,
तुमच्या सानिध्यात यायचं असेल, तुमच्या सानिध्यात यायचं असेल तर प्रगतीशिवाय येणं उचित नाही. आणि तू म्हणतोय मी बरीच प्रगती केली. अरे तुम्ही ही प्रगती करताय याच्या पूर्वीपासून आमची प्रगती सुरू आहे. आमची म्हणजे माझी नव्हे, माझ्या परिवाराची. त्वष्टा, विश्वरूप आणि आता मी, यांनी प्रगती केली म्हणून तुम्हाला इथं उभं राहता येतंय. बोल,
काही हरकत नाही. जे काही बोललास मनापासून मला आवडलं. आता त्रिशिरानं माझा काय अपराध केला हे तू ऐकच ऐकच ऐक.
ऐकण्यासाठी तर बोल.
वृत्र वृत्रासूर, ऐक, त्रिशिरा माझा अपराधी होता. त्रिशिराला तीन शिरा होती. या तीन शिरातील पहिल्या शिरानं तो वेद पठण करत होता. दुसऱ्या शिरातून तो मदिरा आणि अन्न भक्षण करत होता. पण तिसऱ्या शिरापासून तो काय करत होता माहितीये का? प्रत्यक्षात तो वेदांची निर्भत्सना करत होता. आणि वेदांची निर्भत्सना त्याच्या तिसऱ्या मुखातून होत होती. त्यांना असुरांचं मनोरंजन होत होतं. असुर त्या वेदांना हसत होते. आणि म्हणूनच हे मला कधी समजलेलं, कधी रुचलं नाही. आणि म्हणूनच त्या त्रिशिराची मी समजूत घातली, पण तो वेदांची निर्भत्सना करण्याचा आपला हेका सोडेना. आणि म्हणूनच ज्या वेदांनी अधिकतम रुचा या देवेंद्राच्या नावानं निर्मिल्या, म्हणूनच त्या स्वाभिमानाप्रित्यर्थ त्या त्रिशिराची शिरा देवराज देवेंद्रानं मारिली.
धन्यवाद.
हा.
देवेंद्र, त्रिशिराची शिर तू मारलीस, त्याच वेळी त्रिशिरा गतप्राण झाला होता असं तुला वाटलं, पण त्रिशिरा गतप्राण झाला नव्हता आणि म्हणूनच त्याचे नेत्र उघडे होते. त्याचं उग्र स्वरूप पाहून तुला सुद्धा अचंबा निर्माण झाला आणि म्हणूनच ती शिर वेगळी कशी करावी याचा संकल्प तुझा सुरू झाला. पण त्याच संकल्पात तू पूर्ण उतरेनास, कारण त्याचा शेवट करत असताना विजेचा लोळ त्याच्या मानेवर तू फेकलास, जेणेकरून त्याच्या मानेचा आणि देहाचा भेद झाला. एवढंच नव्हे तर ती शिर वेगळी करण्यासाठी तिथूनच जाणारा एक सुतार, तुझ्या अवतीभोवती असणारा एक सुतार तू तिथं वापरलास आणि त्याला तू सांगितलंस ही शिर वेगळी करून दे, तुझ्या उराडीच्या योग्य करून या शिरांना वेगळं करून दे. त्यानं तुला नकार दर्शविला. त्याच वेळी त्याला तू आमिष दाखविलस, त्याच्या मनात भूल निर्माण केलीस की याच्यानंतर यज्ञाच्या ठिकाणी जो मनुष्याच्या शिराचा स्वाकार होईल तो फक्त तुझ्यासाठी होईल. आणि त्याच वेळी त्यानं त्या गोष्टीसाठी ती तीन शिर वेगळी केली. जेव्हा ती तीन शिर वेगळी केली तेव्हा ती तीन शिर वेगळी झाली तेव्हा त्यांच्या मुखातून काय बाहेर पडलं याची कल्पना आहे तुला?
हे न कळण्या एवढा मी अक्कलकोंडा वाटलो का तुला?
मी म्हणणार नाही, मी तुला अक्कलकोंडा म्हणणार नाही, कारण हे सामान्य शब्द वापरू नकोस. हा प्रश्न मी तुला का विचारला, कारण याचं ठाम उत्तर तुझ्याजवळ असेल तर ते देव मला म्हणतोय.
त्रिशिराचा शेवट मी केला, आणि त्रिशिराचा स्वाभिमान घेऊन वृत्रासूर माझ्या नेत्रासमोर उभा राहिला. त्यातून काय उत्पन्न झाला हा प्रश्न तू मला केला. मी काय म्हणालो हे न कळण्या एवढा मी अक्कलकोंडा नाही. हे शब्द तुला सामान्य वाटले?
सामान्य.
शब्दांचा अर्थ जर जाणून घेण्यासाठी खोलवर गेला तर हे सामान्य शब्द असामान्य किती आहे हे तुला कळेल.
त्या खोलीपर्यंत जाण्यासाठी देव दरबारात आलो. किती खोली गाठतोयस ते मला आज पाहायचंच आहे.
मग ऐक, मलाही पाहायचंय तू खोली गाठत कितपर्यंत जातोयस आणि कितपर्यंत मला प्रतिकार करतोय. आज होऊन जाऊ दे. जे काय करायचं असेल ना ते आज शिगेला पोचू दे.
एक गोष्ट महत्वाची आहे, त्यापूर्वी हे देव दरबार आहे. या देव दरबाराची इब्रत पूर्णपणे सांभाळून खोली गाठ.
एक मन्वंतर, हे एक मन्वंतर मी राज्य शकड हे चालवतोय. देवतांचा राजा मी, अर्थात एक मन्वंतर देवतांचा राजा या नात्यानं देवतांना मी न्याय देतोय. त्यामुळे या देवसभेची मर्यादा तू मला सांगण्याची गरज नाही, माझी मला राजा म्हणून कळते.
आणि म्हणूनच म्हटलं ती खोली गाठताना ती सांभाळावी लागेल. बोल, त्या मुखातून काय बाहेर पडलं ते सांग, नाही तर बोलता बोलता ते विसरशील, पुढचं काहीतरी सांगशील.
हे याचा विचार तू करू नकोस. तुला सांगण्याआधी जर माघारी गेलो पुन्हा तुझ्या समोर पाय टाकणार नाही.
मग बोल, मला तेच पाहायचंय.
ऐक, त्याच्या मुखातून जी तीन शिरं मी मारली त्यापासून तीन पक्षांची उत्पत्ती झाली. ज्या मुखातून तो वेद पठण करत होता त्या मुखातून कबूतर या पक्षाची निर्मिती झाली. ज्या मुखातून वेद पठण अन्नभक्षण करत होता आणि मदिरा ग्रहण करत होता त्या मुखातून चिमणी या पक्षिणीची उत्पत्ती झाली. आणि ज्या मुखातून वेदांची निर्भत्सना तो त्रिशिरा करत होता त्यातून पितरांचा जो देव म्हणून आता ज्याला संबोधिलं जातं त्या कावळ्याची निर्मिती झाली. हे तीन पक्षी आज या विश्वात विश्वस्थैर्यासाठी वापरले जात आहेत. अर्थात त्रिशिराचा शेवट जो इंद्रानं केला तो विश्वासाठी फायदेशीर ठरलेला आहे. तेव्हा अधिक बोलू नकोस, माघारी जा.
सुंदर, छान, अप्रतिम बोलला.
अप्रतिमच मी बोलतो.
कारण या विश्वाच्या ठिकाणी से जीव त्या त्रिशिराच्या मुखातून बाहेर पडले, त्याचा उलगडा तू केलास. पण त्याचबरोबर त्यांच्या सोबत आणि पक्षी होते. कारण ज्या मुखानं वेद गायले गेले त्यातून चातक पक्षी बाहेर पडला.
जो पावसाच्या अगोदर पावसाची सूचना करतो तो चातक, त्याला आज्ञा तू करतोस, त्यानंतर पर्जन्य येतो. हा चातक पक्षी सुद्धा आला. दुसऱ्या मुखातून मदिरा प्राशन करत होता, त्या मुखातून चिमणी आणि गरुड निर्माण झाले. एवढं तू म्हणालास. त्यांच्या सोबतच काक पक्षी निर्माण झाला, म्हणजे तो तुमच्या ठिकाणी आता काकभूषंडी म्हणून वावरतोय, बरोबर ना?
जरूर.
आणि तो काकभूषंडी ऋषी पदाला पोचलाय. एवढंच नव्हे तर तिसऱ्या मुखातून तीतर बाहेर पडला. तीतर त्या पक्षानं या विश्वाच्या ठिकाणी पाणवठ्याच्या ठिकाणी राहायचं नाही, त्यानं राहायचं ते जंगलाच्या ठिकाणी, वाळवंटाच्या ठिकाणी. कारण वाळवंटाच्या ठिकाणी असणारे जीवजंतू भक्षण करण्यासाठी इतरत्र पक्षी जात नाही, त्यामुळे त्या तितराची नियुक्ती तुम्ही तिथं केली. यांना विसरू नको. हे सारं जरी सत्य असलं, हे पक्षी त्याच्या मुखातून बाहेर पडले, विश्व कल्याणासाठी त्याचा वापर होतोय. पण या त्रिशिराला त्या वेद गादीवर, ज्या वेद ऋचा पठण केल्या जात होत्या, त्या वेद पठणाच्या गादीवर बसवलं कोणी? तूच ना?
जरूर.
मग
बसवलं याच्या मुळाशी कारण होतं.
ऐक, कारण मी सांगतो, सगळी कारण तू सांगू नको, कारण त्याला महत्व आहे म्हणून मला सांगावं लागतं.
बोल. बोल.
बृहस्पती हे देवतांचे गुरु म्हणून गणले जातात.
हा.
या बृहस्पतीचा आणि तुझा मध्यंतरीच्या काळात वादविवाद निर्माण झाला, झाला ना?
जरूर वाद झाला.
तेव्हा त्यांना त्यांच्या पदावरून तू दूर केलंस ना?
जरूर.
आणि त्यांना त्यांच्या पदावरून दूर केल्यानंतर या त्रिशिराला त्यांच्या गादीवर तू बसवलंस आणि कार्य करण्यासाठी सांगितलं. तुला तोही जमेना, म्हणजे बृहस्पती जमेना, त्याला तूच बसवला होतास, तरी सुद्धा तो रुचला नाही तुला, पटला नाही तुला. आणि या त्रिशिराला बसविल्यानंतर त्याच्या मुखातून जर दानवांची स्तुती होत होती तर तुला त्रास का झाला?
मला त्रास याचाच मोठा होता.
काय तो
ऐक, पटवून देतोय तुला.
पटवून दे.
ज्या त्रिशिरानं वेद अध्ययन एका मुखातून केलं, वेदांचं पठण केलं, तो काय करत होता? तिसऱ्या मुखातून वेदांची निर्भत्सना करत होता. आणि त्यामुळं त्या वेदांना ते असुर हसले. आणि म्हणूनच मी त्या त्रिशिराला सूचित केलं की हे वेद तुम्ही असुरांच्या समोर पठण करू नये. मग ती माझी अनुज्ञा त्यांनी मान्य केली नाही, म्हणून त्यांचा शेवट मी केला. कारण वेदांनी अधिकतम ऋचा माझ्या नावानं निर्मिलेल्या आहेत. ऋग्वेद जो कर्माशी निगडित आहे, या ऋग्वेदातील एकूण ऋचा आहेत, त्यातील एक चतुर्थांश सुक्तात त्या वेदांनी देवराज देवेंद्राचं मोठेपण सांगितलेलं आहे. मग या माझ्या मोठेपणावर ज्या त्रिशिरामुळं ते असुर हसत होते त्याला कुठंतरी आळा घालणं माझा धर्म नव्हता का?
तो तुझा तू धर्म म्हणतोय, पण ज्याच्या हाती जी जबाबदारी दिली त्यानं ठरविलं या विश्वाच्या ठिकाणी कुणासाठी वेद पठावे, तेव्हा देवतांचं उदर भरण्यासाठी ते वेदांच्या ऋचा आणि अग्नीतून निर्माण होणारा धूर तुमचं उदर भरत होतं.
हा.
जर देवता ब्राह्मण आहेत तर दानवेश्वर कोण आहेत? ब्राह्मणच आहेत ना, कश्यपाचे पुत्र आहेत ना.
बरोबर.
मग त्यांच्यासाठी ऋचा पठण केलं तर तुला का त्रास व्हावा? तुला एकाच गोष्टीसाठी त्रास होतो. अरे या विश्वाच्या ठिकाणी कुणी भक्ती केली तर ती तुला रुचत नाही, ती तुला पटत नाही, ती तुझ्या स्वार्थासाठी झटतो.
वृत्रासूर, गैरसमज आधी पहिल्यांदा दूर करून घे.
कारण
मला त्यांच्याबद्दल अडचण हीच निर्माण झाली, ते ब्राह्मण होते हे जर तू मान्य करतोयस, मग एक ब्राह्मण वेदांच्या रुचेवर जिथं हास्य करतायत, ज्या असुरांना वेदांचं महत्व कळत नाही त्यांच्या समोर वेदादी पठण होऊ नये, ही माझी प्रांजळ सद्भावना खोटी कशी?
ए वेद ब्राह्मणांना कळतात असं तुझं म्हणणं.
मग असुर वेदांवर हसलेच कसे?
मग दानवेश्वरांना वेद कळत नाही असं तू म्हणू नकोस. याच्या मुळाची कारणे दानवेश्वर का असले? ज्या वेदांच्या ठिकाणी, ज्या ऋचांच्या ठिकाणी देवतांची फक्त स्तुती आहे, दानवेश्वरांची स्तुती नाही, म्हणून दानवेश्वर असले. एवढंच नव्हे, ज्या दानवेश्वरांनी हास्यास्पद कृती केली त्याच दानवांचे गुरु शुक्राचार्य यांच्याबद्दल मी बोलणं मला तरी क्रमप्राप्त वाटत नाही. पण तू ब्राह्मण या तत्वावर बोट ठेवलंस, दानवेश्वरांना मान्यता देत नाहीस, म्हणून तुला सांगावं लागतं. त्या शुक्राचार्यांच्या बाबतीत काय घडविलंस तू? ज्यावेळी स्वतःच अस्तित्व देव दरबाराच्या ठिकाणी सिद्ध करायचं होतं, काय केलंस तू?
ज्यावेळी देवतांचं गुरुत्व कुणी स्वीकारावं यासाठी विश्वातील अखिल जे ज्ञानवंत पंडित होते त्यांची स्पर्धा ठरविण्यात आली होती. जो कोणी प्रथम येईल आणि आपल्या ज्ञानाचं प्रदर्शन समस्त देवदेवतांसमोर करील त्यांना देवतांचं गुरुत्व दिलं जाणार होतं, हा नियम होता. मग त्याआधी देवगुरु बृहस्पतींची नियुक्ती झालेली होती. आता त्या शुक्राचार्याला येण्यासाठी विलंब झाला, यात माझा दोष होता कसा?
तुझाच दोष आहे. तुझं झालंय कसं माहितीये? सर्व दोष तुझे, पण प्रश्न मात्र असा करतोस यात माझा दोष नाही. तुझी कन्या कोण रे शुक्राचार्याला दिलीस?
माझी कन्या शुक्राचार्याला कोणती दिली?
हो हो, हा.
जी सची आहे ना, जी आता माझी पट्टराणी म्हणून मी माझ्या बाजूला ठेवतोय, तीच त्याची कन्या आहे.
ज्याला शुक्राचार्याला तू तुझी कन्या दिलीस ती विचारतोय मी. जी शुक्राचार्याची पत्नी म्हणून आता वावरते ती तुझीच कन्या ना? ज्या बृहस्पतीला दरबाराच्या ठिकाणी त्याच्या अगोदर तू उपस्थित केलंस आणि त्याच दरबाराच्या ठिकाणी शुक्राचार्याला येण्यासाठी विलंब झाला. त्या तुझ्या कन्येला जयंतीला तू मार्गात त्याच्या सोडलंस आणि त्याचा मार्ग रोखण्यासाठी सांगितलास. प्रेमाचे भलभलते चाळे तिनं त्यांच्या समोर केले केले ना, आणि त्यांना फसवण्याचा प्रयत्न केला.
जरूर.
त्यात त्यांचा कालावधी हा जास्त झाला. बृहस्पती दरबाराच्या ठिकाणी पोहोचला. एवढंच नव्हे तर त्याच वेळी बृहस्पतीला सारे अधिकार तू देऊन मोकळा झालास, कारण तुझ्या मतात सामील होणारा बृहस्पती शुक्राचार्य तुझ्या मताप्रमाणे वागणारे नव्हते, म्हणून हे तू कपट केलंस केलंस ना.
मी आजपर्यंत जे जे कपट केलं त्रय देवतांच्या अनुमतीनं विश्वस्थैर्य राखण्यासाठी केलेली ती दैवी लीलात्मक कृती होती.
दैवी
त्याला कपट हा शब्द प्रयोग वापरू नकोस. जर ते कपट असतं तर त्या कपटात कधी सत्याचा अंश दडला नसता.
दैवी लीला सांगूच नकोस. अरे तू केलेलं कर्म नाईलाजानं 14 मन्वंतरासाठी देवतांनी तुला बसवलं, म्हणून ते देवतांना सहन करावं लागतं. ज्या शुक्राचार्यांच्या बाबतीत तू कपट केलंस, अरे तूच नव्हे, बृहस्पतीचा बाप अंगिरस, हा अंगिरस बृहस्पतीचा आणि शुक्राचार्याचा गुरु होय ना.
जरूर.
या दोघांचं गुरुत्व त्यानं स्वीकारलं. त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी तो तत्पर ठरत होता. पण जे बृहस्पतीला शिकवत होता ब्राह्मण असून सुद्धा, ते त्यानं शुक्राचार्याला शिकविलं नाही. तिथं सुद्धा भेदभाव केला. आणि हा भेदभाव जाणला कुणी याची तुला कल्पना असेल, पण मी सांगतोय कुणी जाणला. हे पापाचरण एका ब्राह्मणाकडून घडत असताना विश्वाच्या ठिकाणी ग्रहस्थानावर अधिराज्य गाजविणारा शनिग्रह, या विश्वाची न्यायदेवता, ती कुणावर अन्याय घडू देत नाही. आणि म्हणूनच त्यानं ते पाहिलं कपट होतंय ते, आणि म्हणून शुक्राचार्यांची भेट शनिदेवानं घेतली. जे अंगिरसानं त्याला शिकविलं नाही ते शनिदेवानं शिकविलं. आणि त्याच वेळी त्यांनी सिद्ध केलं तर माझा शिष्य कसा आहे हे विश्वाला पटवून देणार, आणि तोच शिष्य स्वतःचे अधिकार कसे असतात. तुम्ही देवतांचा जो गुरु नेमलाय तो बृहस्पती आहे आणि देवता त्याला सहाय्य करतायत, अर्थात इतरत्र जे सारे आहेत ते देवतांना शामिल आहे. एकट्या शुक्राचार्यानं दानवांचं गुरुत्व स्वीकारलं आणि त्या दानवांना न्याय मिळवून देण्यासाठी त्यांनी सर्व हकीकत घडविली. मग तुम्ही ज्यांच्यावर अन्याय करताय त्यांचा पक्ष वेगळा झाला, तुम्ही स्वतःचा स्वार्थ साधताय तुमचा पक्ष वेगळा झाला. तुम्हाला काय वाटलं हे आत्ता आलेलं यश हे तुमचं एकट्याचं आहे? हे एकट्याचं यश नाही, या यशामाग कित्येक वेगवेगळ्या मूर्ती आहेत. हे आजचं तुमचं यश उद्या घ्या दानवेश्वरांचं यश निर्माण होणार. कारण अशा दानवेश्वरांनी ज्या ज्यावेळी यशस्वी होण्यासाठी तत्पर ठरले त्या त्यावेळी तुम्ही कपट कारस्थान केलं, म्हणून तुला मी कपटी म्हणतोय.
वृत्रासूर, तुझं कसं झालं माहितीये का?
काय?
त्या त्रिशिराचा स्वाभिमान घेऊन तू इथं आलास, पण तू काय करतोयस?
हो,
एकदा बृहस्पतीचं बोलतोयस, एकदा शुक्राचार्यांचं बोलतोयस, एकदा जयंतीचं बोलतोयस, एकदा आणखी कुणाचं बोलतोयस. ज्याचा स्वाभिमान घेऊन आलास त्याला बाजूलाच ठेवतोयस.
मग तेच म्हणतोय मी, स्वाभिमान ज्याचा घेतलाय त्यानंच पुढे जातोय. कारण मला खोली गाठायची. ऐक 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 ऐक, मध्यंतरी बोलू नकोस.
ज्या बोल,
याच्या माग कारण आहे, तुम्ही केलेली कर्म ही टप्प्या टप्प्यानं पुढे. तू म्हणशील एका त्रिशिरावर बोल आणि तुझ्याशी संघर्ष कर, तसा मी मेणाचा बाहुला नव्हे.
आम्ही कुठं म्हटलं?
मी कधी कधी समोर येतो, पण जेव्हा समोर येतो तेव्हा त्रिशिरा आपलं मस्तक वर करूनच माग जातो, लक्षात ठेव.
पाहूया ना, मस्तक तुझं कितपत वर ठेवून जातोय.
आणि तेच मग हा अन्याय आणि अपराध तुम्ही शुक्राचार्याच्या बाबतीत का निर्माण केला?
मी तेच म्हणतोय, देवराज देवेंद्रानं आजपर्यंत जी जी कृत्य केली ती विश्वासाठी फायदेशीर आणि लाभदायकच ठरली. मी जी जी कृत्य केली ती एकट्या माझ्या मतानं केलेली नाही, त्याचा अखिल विश्वाला आतापर्यंत फायदा झाला, लाभच झाला. आणि म्हणूनच या देवतांच्या सत्य आसनावर मी अजूनही स्थित आहे. जर मी कुकर्मी तू म्हणत असशील, मी जर अधर्माचा म्हणत असशील, तर या राजगादीवर मी टिकलो नसतो.
अरे राजगादीचं सांगू नको, ती 14 मन्वंतरासाठी आहे. तू पापाचरण केलंस तर या देवतांना नाईलाजानं तुला इथं बसवावं लागेल.
मग ही गादी पाप्याची आहे का?
साहजिकच मी तुला पापी म्हणणारच.
कशी काय?
कारण यमधर्मानं ज्यावेळी भक्ती केली, कुणाची करत होता? शिवशंकराची करत होता. आणि त्याच वेळी तो शिवशंकराची भक्ती करत असताना कित्येक कालावधी लोटला गेला. त्याच वेळी त्या भक्तीच्या ठिकाणी खंड पाडण्यासाठी तू तत्पर ठरलास आणि तिथं एक रंभा पाठविण्यासाठी तत्पर ठरलास. तीच म्हणजे वर्धिनी अप्सरा, होय ना? या वर्धिनी अप्सरेला तू तिथं पाठवलंस कशासाठी? यमधर्माच्या भक्तीत खंड पाडण्यासाठी. यमधर्म देवतत्वातलाच ना?
जरूर जरूर.
देवतत्वातलाच ना? मग तो यमधर्म जर का देवतत्वातला होता तर असं तुम्हाला काय निर्माण करायचं होतं म्हणून त्याच्या भक्तीत तुम्ही खंड पाडला?
ज्यावेळी माझ्या राजसिंहासनाला हादरे बसले गेले त्यावेळी माझं राजसिंहासन टिकविण्यासाठी मी जो प्रयत्न केला तो माझ्या मतानं तरी योग्यच आहे. त्याला तुम्ही धर्माचा प्रयत्न म्हणा नाहीतर अधर्माचा म्हणा, सत्यतेची खूण दर्शवणाऱ्या त्रयी देवतांनी जिथं त्या माझ्या कृतीवर टीका केलेली नाही तिथं तुला तरी ती माझी कृती अधर्माचा म्हणण्याचा अधिकार बसत नाही.
यमधर्मानं कधी अधर्म केला नाही.
आणि यमधर्मानं तुझ्या या गादीसाठी कधी आसक्ती दाखविली नाही, याच्यासाठी तू त्याची भेट घेतलीस. भेट घेतलीस तेव्हा तू त्याला प्रश्न विचारलास, तेव्हा यमधर्मानं तुला सांगितलं की तुझ्या गादीसाठी मी आसुसलेलो नाही. अर्थात हे तुला सांगितलेलं असताना सुद्धा माघारी आल्यानंतर वर्धिनीला तिथं पाठवलं. वर्धिनीनं त्याची सत्व परीक्षा घेण्याचा प्रयत्न केला, तेव्हा यमधर्मानं आपल्या ध्यानाचं विसर्जन केलं. वर्धिनीला समजावणीच्या स्वरानं सांगितलं, तू समजुतीनं माघारी जा. तिनं त्याची क्षमा याचना मागितली आणि त्याच वेळी यमधर्मानं तिला वरदान मागण्यासाठी सांगितलं आणि तिनं वरदान मागितलं ते कोणतं, याच्या नंतरचं माझं जीवन स्थिर आणि स्थैर्याचं होऊ दे. यमधर्मानं तसा आशीर्वाद दिला. दुसरं वरदान मागितलं, या विश्वाच्या ठिकाणी तुम्ही ज्या ठिकाणी आहात, या धर्मराण्यात तुम्ही पावलं टाकली आहात, तिथं तुम्ही जप तप करताय, त्या ठिकाणाला महत्व असं यावं की माझं नाव सुद्धा तुमच्या सोबत जोडलं जावं. तथास्तु हे यमधर्माच्या मुखातील शब्द. तदनंतर काही कालावधी यमधर्मानं तपश्चर्या केली. शिव शंकर त्यांना प्रसन्न झाला आणि त्याच वेळी त्या स्थानाला धर्मव्यापी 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 असं संबोधलं गेलं. त्याच धर्मव्यापीच्या ठिकाणी कोणत्याही पापाचं शालन होतंय अशा कार्य सुरू असताना तुम्हाला पापाचरण का वाटावं?
आणि म्हणूनच मी म्हटलंय त्याला धर्मव्यापी संज्ञा प्राप्त झाली याच्या मुळाशी किंचितता तरी माझा हात होताच. याच्या मुळाशी कारण काय मी पुन्हा पुन्हा सांगतोय, मी अधर्माचा नाही, मी धर्माचाच आहे. आणि तुला मान्य नाही याच्याशी माझा संबंध नाही.
मला ते मान्य नाही. याच्या मुळाचे कारण एकच आहे, याच्या मुळाचे कारण आहे, जो जो भक्ती करतोय त्याच्या त्याच्या भक्ती खंड करण्यासाठी तू तत्पर करतोय. अर्थात तू 100 यज्ञ पूर्ण केले आणि या राजसिंहासनावर विराजमान झाला. मला ते मान्य नाही. अशा पाप्याला या स्थानावर बसण्याचा अधिकार नाही.
हे तू ठरवून होणार नाहीस, कारण या आसनावर ज्या त्रय देवतांनी माझ्या भक्तीचं फलित म्हणून मला बसविलेलं आहे, त्या आसनावर मी बसलोय. तुला मान्य असू दे किंवा नसू दे, तुझ्या मताला तू घेऊन बस, पण ज्या अर्थी देवतांचा राजा म्हणून माझं पद मी भूषवतोय, अर्थात ते पद मी धर्मानच भूषवतोय.
आणि ते धर्मानं घुसवत नाही. हे तू बोलतोय ते मला मान्य नाही. अरे कित्येक गोष्टी अशा तुझ्या समोर उघड करील. रंभ करंभ याच्या बाबतीत केलेला अन्याय, इतर दानवांच्या बाबतीत केलेला अन्याय. रंभ करंभ भक्ती करत होते त्यावेळी मगरीचं रूप घेतलं, ते पाण्याच्या ठिकाणी ध्यानस्थ असतात आणि त्याच वेळी त्या करंभाचा तू शेवट केला. कारण तुला माहित होतं पाण्याच्या ठिकाणी मंत्र लवकरात लवकर ते प्रसन्न करून घेता येतात, आत्मसात करून घेता येतात. रंभ करंभ जर का श्रेष्ठ ठरले असतील तर या देवेंद्राला त्रास होईल. अशा या पाप्यानं केलेलं पाप हे प्रत्येक गोष्ट पाप आहे, अधर्म आहे. अर्थात तुला जगण्याचा अधिकार नाही. तुझ्या समोर आलो संवादानं माझा अंतःकरण पेटू लागलं. पेटल्यानंतर एकच सांगते, रखरखलेलं रण तू निर्माण केले, या रखरखलेल्या रणात तुला जाळून भस्म करेल. रखरख रण झाले खडखडण्यात.